कालावडीचा शबास.
वस्ताद फिरतरावा.
एक कुस्ती बैठावरती उठून जाण्याचा प्रयत्न, तिथं खालून गदालोट मारण्या आटोकाट प्रयत्न आहे. पंच सतर्क आहे. एका कुस्तीला एक पंच थांबायची विनंती आहे. आपल्या मैदानात मी पण जरा बाजूला ठेवा विनंती करतोय. आणि पुढची कुस्ती आतमध्ये जाऊ द्या. मान्यवर येऊस्तोवर टाइम लागतो, विनंती आहे. मान्यवर येईपर्यंत टाइम लागतो. पुढचे परवाना आतमध्ये चला. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तडागे पैलवान कालावड्याचा विजय झाला. शबास. उलटी उडी करा की जरा टाळ्या. गरिबावरचं पोरं जरा चांगल्याचं कौतुक करा. धन्यवाद. आणि पलीकडे इकडं खलील मुल्लाचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे. पंचांना विनंती आहे, पुढची गोष्टी आतमध्ये जाऊ द्या. मनोज पवार आपली या ठिकाणी पद्धतीने नियुक्ती आहे. पुढचे परवान चला लवकर आतमध्ये. बांगडी.